नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मित्राने पटवले आपल्या प्रियसीला म्हणून मित्रानेच केला मित्राचा खून. ही घटना घाटकोपर येथे घडली असून विक्रोळी पार्क मुंबई येथील संजय गांधी नगर लिंबुनी बुद्धविहाराजवळ गणेश साळवी हे त्यांच्या कुटुंबासह राहायला आहेत. त्यांच्या कुटुंबामध्ये त्यांची पत्नी रीता, मोठा मुलगा संतोष आणि लहान मुलगा सुरेश असे राहायला आहेत. त्यांची मोठी मुलगी रुपाली ही विवाहित असून ती तिच्या सासरी पतीसोबत राहते. तर गणेश हे इंडियन ऑइल या कंपनीमध्ये गॅस डिलिव्हरीचे काम करतात. त्यांचा मोठा मुलगा हा एका खाजगी कंपनीमध्ये नोकरी करतो. त्या दोघांच्या कमाईतूनच मिळणाऱ्या उत्पन्नावर त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो. सर्व कुटुंब एकंदरीत सुखी व समाधानी होते. कुठल्याही प्रकारचे त्यांना अडचणी नव्हती. त्यांचा लहान मुलगा सुरेश हा महानगरपालिकेच्या शाळा क्रमांक चार पार्क साईट येथे रात्रशाळेत इयत्ता नववीच्या वर्गात शिकत होता. त्याची शाळेची वेळ सायंकाळी साडेसहा ते रात्री नऊ अशी होती. त्यामुळे तो रोज सायंकाळी सहा वाजता घरातून शाळेसाठी निघत असे व शाळा संपल्यावर परत घरी येत असे. त्या दिवशी एप्रिल महिन्यातील रविवार असल्याने त्याच्या शाळेला सुट्टी होती. तो दिवसभर घरीच होता. संध्याकाळी चार वाजण्याच्या सुमारास तो त्याच्या आईला म्हणाला की मी जरा बाहेर खेळायला जाऊन येतो. आईला सांगून खेळायला तो बाहेर गेला. रात्रीचे नऊ वाजले तरी तो घरी परत आला नव्हता. त्या दिवशी एक दक्ष नागरिक आपले काम संपवून घरी जात होता, तेव्हा त्याला संध्याकाळी सहा वाजण्याच्या सुमारास श्री संत ज्ञानेश्वर माऊली मित्रमंडळ कार्यालयाच्या बाजूला घाटकोपर पश्चिम मुंबई या ठिकाणी एक मुलगा निपचित पडलेला दिसला. त्यांनी जवळ जाऊन पाहिले असता त्या मुलावर कोणीतरी अज्ञात इसमाने धारदार शस्त्राने वार करून गंभीर जखमी केल्याचे त्यांना दिसले. त्यांनी तात्काळ घाटकोपर पोलीस ठाण्यात फोन करून या घटनेची माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच घाटकोपर पोलीस ठाण्याचे पोलीस पथक हे घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळी एक मुलगा जखमी अवस्थेत पडलेला त्यांना दिसला. पोलिसांनी तात्काळ ॲम्ब्युलन्स बोलावून त्याला रुग्णालयात दाखल केले. तो कोण कुठला आहे याची पोलिसांना काहीही माहिती नव्हती.
त्यावेळी साधारणतः साडेसात वाजले होते. त्या जखमी व बेशुद्ध अवस्थेत आढळून आलेल्या मुलाला तात्काळ वैद्यकीय उपचारासाठी राजावाडी रुग्णालय येथे आणले असता तेथील डॉक्टरांनी त्याला तपासून मयत झाल्याचे घोषित केले. त्यावेळी त्या मुलाच्या खिशातील पाकिटात बँक ऑफ इंडियाचे क्रेडिट कार्ड मिळाले होते. त्यावरून पोलिसांनी त्या मुलाच्या नातेवाईकांचा शोध घेण्याचे कार्य हाती घेतले. पोलिसांनी त्या क्रेडिट कार्डवरून मयत मुलाच्या नातेवाईकांचा शोध घेतला असता गणेश साळवी यांना शोधून काढण्यात पोलिसांना यश आले. गणेश साळवी यांना त्यांच्या मुलाबाबत चौकशी केली तेव्हा त्यांनी त्यांना दोन मुले व एक मुलगी असून मुलीचे लग्न झाले आहे असे सांगितले. पोलिसांनी त्यांच्या लहान मुलाबाबत चौकशी केल्यावर ते म्हणाले की तो खेळायला गेला आहे. त्यावर पोलीस त्यांना म्हणाले की तुम्ही जरा राजवाडी वाडी रुग्णालयात या. पोलिसांनी गणेश साळवी यांना रुग्णालयात बोलावले असता राजवाडी राजावाडी रुग्णालयात उपस्थित असलेल्या घाटकोपरच्या पोलिसांनी गणेश साळवी यांना त्यांचा मुलगा सुरेश यांच्याबाबत विचारणा केली असता त्यांनी ही हकीकत सांगितली. त्यानंतर पोलिसांनी त्यांना त्या मुलाचा मृतदेह दाखवला. तेव्हा तो मृतदेह त्यांचा मुलगा सुरेश याचा असल्याचे त्यांनी ओळखले. त्यानंतर पोलिसांनी सांगितले की हा श्री संत ज्ञानेश्वर माऊली मित्रमंडळ कार्यालयाच्या बाजूला घाटकोपर मुंबई पश्चिम या ठिकाणी संध्याकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास बेशुद्ध अवस्थेत आढळलेला आहे. पोलिसांनी त्यांना सांगितले की संध्याकाळी पावणे सहाच्या सुमारास कोणीतरी अज्ञात इसमाने अज्ञात कारणावरून धारदार शस्त्राने वार करून त्याचा खून केला आहे. त्या मुलाच्या उजव्या डोळ्यावर, छातीवर, मानेवर, हाताच्या दंडावर, मनगटावर अशा गंभीर स्वरूपाच्या प्राणघातक जखमा असल्याचे दिसून आले. गंभीर स्वरूपाच्या प्राणघातक जखमामुळे झालेल्या अतिरक्तस्रावामुळे सुरेशचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. त्या मुलाचा खून कोण कशाकरता करेल हा प्रश्न आता पोलिसांसमोर पडला होता. पोलिसांनी सुरेश यांच्या आईवडिलाकडे विचारले असता त्यांचे कोणासोबत भांडण वगैरे झाले आहे का, यावर ते म्हणाले की त्याचे असे कोणासोबतही भांडण झालेले नाही. तो परिसरात सर्वांसोबत चांगला राहतो. त्यामुळे पोलीस विचारात पडले की सुरेशचा खून का बरे झाला असावा.
त्यानंतर पोलिसांनी खबऱ्यांना कामाला लावले. पोलिसांनी गुप्त माहिती काढायला सुरुवात केली असता एकदमच धक्कादायक माहिती पोलिसांसमोर आली. या प्रकरणी सुरुवातीला अज्ञात इसमाच्या विरोधात घाटकोपर पोलीस ठाण्यात गणेश साळवी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून विविध प्रकारच्या गुन्ह्याची नोंद करण्यात आली. पोलिसांनी या गुन्ह्यातील संशयित आरोपी पोलिसांना या गुन्ह्यातील संशयित आरोपीचे नाव समजले होते. तपासादरम्यान पोलीस तपास पथकाने सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे अज्ञात आरोपीचा शोध घेण्यास सुरुवात केली. त्यामध्ये संशयित आरोपीचे नाव ऋषिकेश गणेश गुरव, वय वर्ष एकोणीस, राहणार दिवा, जिल्हा ठाणे असे असल्याचे समजले. पोलिसांनी आरोपीचा शोध घेतला असता तो त्याच्या राहत्या घरी दिवा मुंब्रा कॉलनी येथे मिळून आला. त्यास पोलिसांनी ताब्यात घेऊन घाटकोपर पोलीस ठाण्यात आणले असता त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने कसून चौकशी केली असता त्याचा या गुन्ह्यात प्रत्यक्ष सहभाग असल्याचे तपासामध्ये निष्पन्न झाले. सुरेश याचा एक मित्र आहे, त्याचे नाव ऋषिकेश असे असून तो एकोणीस वर्षाचा आहे. हल्ली तो दिवा येथे मुंब्रा कॉलनीत राहायला आहे. सुरेश व ऋषिकेश हे दोघे चांगले मित्र होते. ते एकत्र राहायचे, खायचे, प्यायचे, हिंडायचे, फिरायचे, खेळायचे. ऋ ऋषिकेश याची एक प्रेयसी होती. साहजिकच हे सुरेशलाही माहीत होते. त्यांचे हे प्रेमप्रकरण चांगलेच फुलले होते. पण ऋषिकेशच्या आईवडिलांनी मुंबई सोडून दिवा येथे राहायचा निर्णय घेतला. हे कुटुंब दिवा येथे एक वर्षापूर्वीच राहायला आले होते. आता ऋषिकेश ही तिकडेच राहू लागल्यामुळे ऋषिकेशचे व त्याच्या प्रेयसीचे भेटणे मुश्किल झाले होते. त्याच्या भेटीगाठी होत नव्हत्या. त्यांच्यात या कारणावरून दुरावा निर्माण होत गेला. तर ऋषिकेशची प्रेयसी प्रियंका आणि सुरेश हे एकाच भागात राहत होते. त्या दोघांचीही चांगली मैत्री होती. आता ऋषिकेशपासून दुरावलेली प्रियंका सुरेशच्या जवळ आली होती. आधी मैत्री म्हणून एकमेकाला भेटणारे व गप्पा मारणारे सुरेश आणि प्रियंका हळूहळू एकमेकाच्या जवळ येऊ लागले. त्यांच्या एकमेकांच्या सहवासाने त्यांच्यामध्ये प्रेम वाढत गेले. नंतर त्यांच्यामध्ये प्रेमप्रकरण सुरू झाले. त्या दोघात सुरू झालेला प्रेमाचा खेळ कुणीतरी ऋषिकेशच्या कानावर घातला. आपल्या प्रेयसीला आपल्या जिवलग मित्राने जाळ्यात ओढल्याचे कळताच तो चिडला. त्याला आपला मित्र सुरेश याचा खूप राग आला. त्याने याचा बदला घेण्याचे ठरवले. सुरेशचा काटा काढायचा असे ठरवूनच तो त्याला भेटायला आला. येताना त्याने सोबत धारदार चाकू आणला होता.
त्याने गोड बोलून सुरेशला सोबत घेतले. तो सुरेशला घेऊन एका निर्जन ठिकाणी गेला. तेथे गेल्यानंतर मात्र ऋषिकेशने सुरेशची गच्ची धरून जाब विचारला. त्यावरून त्या दोघात वाद सुरू झाला. ते दोघेही एकमेकाच्या अंगावरून अंगावर धावून जात होते. ऋषिकेश हा तयारीनेच आला होता. त्याने कमरेला लावलेला चाकू काढला आणि सुरेशच्या पोटात खुपसला. सुरेश हा बेसावध होता. तो आपल्या जिवलग मित्रावर विश्वास ठेवून आला होता, पण त्याच मित्राने त्याचा घात केला होता. त्याला बचावाची संधीच मिळाली नाही. ऋषिकेशने धारदार चाकूने त्याच्या अंगावर विविध ठिकाणी सपासप वार केले. गं गंभीर जखमी झालेला सुरेश हा रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. तसाच त्याला तेथेच टाकून ऋषिकेश हा तिथून पळून गेला, अशी कबुली त्याने पोलिसांना दिल्यानंतर पोलिसांनी त्याला अटक केली असून पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी सात वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.